नमस्कार मित्रांनो, श्री मोटर्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार रविवार. तर संडे स्पेशलमध्ये आपण आपल्याकडे असणाऱ्या सर्व गाड्यांची माहिती देणार आहोत. आपल्याकडे आज जवळजवळ दीडशे गाड्यांचा स्टॉक अवेलेबल आहे आणि अजून येणाऱ्या गाड्या जवळजवळ आपल्याला तीस पस्तीस गाड्या येणार आहे. या गाड्यांची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज आपल्याकडे गाड्या भरपूर असल्यामुळे आपण तुम्हाला गाड्यांची माहिती पटपट देणार आहोत. ज्यांना काय शंका असेल त्यांनी आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुमची खात्री माहिती त्याच्यावर विचारा. चला, आपण गाड्या बघूयात. मित्रांनो, अगोदर आपण पूर्ण स्टॉक बघूया, किती गाड्या आहेत. पूर्ण स्टॉक बघून घेऊ आपण. आपल्याकडं यावेळेस दीडशे प्लस गाड्या उपलब्ध आहेत. आत जागा नसल्यामुळे गाड्या आपण बाहेर लावलेल्या आहेत. पूर्ण आपण स्टॉक अगोदर अ, प- पाहून घेऊ. स्प्लेंडरचा तर खूप भरपूर स्टॉक आहे, तीस पस्तीस स्प्लेंडर आहेत. स्पोर्ट बाईक आहेत, एच एफ आहेत, मोपेडमध्ये गाड्या आहेत, रायडर आहेत, ॲक्टिवा, ज्युपिटर, ॲक्सेस अशा पूर्ण गाड्या आहेत. तर मित्रांनो, आपण सुरुवात करूया सर्वांची आवडती गाडी स्प्लेंडरपासून. तर आपली पहिली स्प्लेंडर आहे. ही गाडी जानेवारी दोन हजार पंचवीसमधली गाडी आहे मित्रांनो. फक्त सात महिन्याची गाडी आहे मित्रांनो. या गाडीची आपली आजची स्पेशल ऑफर आहे पासष्ट हजार रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या, एकदम शोरूम पीस गाडी आहे. दोन हजार पंचवीसची सात महिन्याची गाडी फक्त आणि फक्त पासष्ट हजारमध्ये. <clears throat> पुढची गाडी पाहून घ्या आपण. ही गाडी आहे डिसेंबर दोन हजार बावीसची. मित्रांनो, या गाडीची आपली आजची ऑफर आहे बावन्न हजार रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या, एकदम गुड कंडिशन गाडी आहे, फक्त बावन्न हजार रुपये. पुढची गाडी पाहून घ्या आपण मित्रांनो, स्प्लेंडर दोन हजार चोवीसची. या गाडीची आपली आजची ऑफर आहे साठ हजार रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या, एक्स्टिक लुकमध्ये गाडी आहे, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. पुढची गाडी आपली एम एच पंचवीसमध्ये आहे. ह्या गाडी दोन हजार तेवीसची स्प्लेंडर. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पंचावन्न हजार हजार रुपये. ब्लॅक एडिशनमध्ये गाडी आहे, एकदम गुड कंडिशन. पुढची गाडी आहे मित्रांनो एम एच बावीस. एम एच बावीसचे कोण असेल त्यांनी बघा. ही गाडी आहे दोन हजार एकवीसची मित्रांनो आणि या गाडीची आपली आजची ऑफर आहे अठ्ठेचाळीस हजार रुपये. अठ्ठेचाळीसमध्ये B S six black edition good condition गाडी स्प्लेंडर. त्यानंतर पुढची गाडी आहे एम एच बारामध्ये, एक वेगळ्या लुकमध्ये गाडी, वेगळ्या कंडिशनमध्ये गाडी, दोन हजार वीसची गाडी आहे मित्रांनो. या गाडीची आपली आजची ऑफर आहे फक्त त्रेचाळीस हजार रुपये, फोर्टी थ्री थाउजंड. छान कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. पुढची गाडी एम एच वीसमध्ये आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे फक्त पंचेचाळीस हजार रुपये. दोन हजार बावीसची गाडी आहे मित्रांनो. <clears throat> त्याच्यानंतर पुढची गाडी आपली अनरजिस्टर आहे. या गाडीची माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. ही गाडी आपण नावावर करून देणार आहे, फर्स्ट ओनर राहणार आहे या गाडीमध्ये. पुढची गाडी आहे आपली स्पोर्ट, दोन हजार तेवीसची गाडी आहे मित्रांनो. या गाडीची आपली ऑफर आहे पंचेचाळीस हजार रुपये, फोर्टी फाय थाउजंड. चला, स्प्लेंडरचा आपण स्टॉक बघूया अजून. आता यामध्ये आपल्याकडं स्प्लेंडरमध्ये पुढची गाडी आहे स्प्लेंडर एक्सटेक मॉडेल आहे, दोन हजार बावीस तेवीसची गाडी मित्रांनो. या गाडी स्पेशल ऑफर आहे पन्नास हजार रुपये. एम एस सोळामध्ये गाडी आहे. या गाडीची आपली आजची संडे स्पेशल ऑफर आहे पन्नास हजार रुपये. दोन हजार तेवीसची गाडी फक्त पन्नास हजार रुपये. पुढची गाडी स्प्लेंडर आहे आपली, एम एस सोळामध्ये आहे, दोन हजार तेवीसची आहे मित्रांनो. या गाडीची आपली ऑफर आहे पंचावन्न हजार रुपये. छान कंडिशन गाडी गाडी आहे. त्याच्यानंतर आपली पुढची गाडी आहे स्प्लेंडर, एम एच बारामध्ये आहे मित्रांनो. दोन हजार बावीसची गाडी एम एच बारामध्ये. या गाडीची आपली आजची ऑफर आहे फक्त एकावन्न हजार रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या. पुढची गाडी आहे मित्रांनो, दोन हजार चोवीसची गाडी आहे. ही गाडी एम एच चोवीसमध्ये आहे मित्रांनो. या गाडीची आपली आजची ऑफर आहे अठ्ठावन्न हजार रुपये. दोन हजार चोवीसची गाडी फक्त आणि फक्त अठ्ठावन्न हजारमध्ये ब्लॅक एडिशनमध्ये गाडी आहे. त्याच्यानंतर <clears throat> आपली पुढची गाडी आहे दोन हजार एकवीसची, एक एम एस तेरामध्ये गाडी आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे सेहेचाळीस हजार रुपये. दोन हजार एकवीसची गाडी मित्रांनो, एम एस तेरामध्ये. पुढची गाडी आहे आपली मित्रांनो एम एस तेवीसमध्ये. या गाडी दोन हजार तेवीसची गाडी असून याची आपली ऑफर आहे चोपन्न हजार रुपये. यामध्ये तुम्हाला सेल लेटर, बँकेची एन ओ सी, नोटरी मिळणार आहे. पुढची स्प्लेंडर एम एच चौदामध्ये आहे, ब्लॅक एडिशनमध्ये गाडी. या गाडीची आपली आजची ऑफर आहे चोपन्न हजार रुपये. दोन हजार तेवीसची गाडी मित्रांनो. गाडीची कंडिशन पाहून घ्या. स्प्लेंडरमध्ये भरपूर असा स्टॉक उपलब्ध आहे. त्याच्यानंतर पुढची गाडी पाहून घ्या मित्रांनो, स्प्लेंडर. ही पण गाडीची किंमत आहे पंचावन्न हजार रुपये. दोन हजार चोवीसची गाडी आहे. त्याच्यानंतर <clears throat> पुढची गाडी आहे एच एफ आपली, H F self kick start आहे मित्रांनो गाडी. या गाडीची आपली आजची ऑफर आहे त्रेचाळीस हजार रुपये. दोन हजार बावीसची गाडी मित्रांनो. हा झाला आपला स्प्लेंडरचा स्टॉक. आता आपण याचा स्टॉक बघूया. दोन हजार तेवीसची एच एफ आहे मित्रांनो. ही गाडी मिळेल आपल्याला फक्त पन्नास हजार रुपयामध्ये. दोन हजार चौदाची गाडी आहे. पुढची एच एफ आहे एम एच पंचवीसमध्ये, दोन हजार वीसची गाडी आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे चाळीस हजार रुपये. आपल्याकडं मित्रांनो एक ई व्ही बाईक आलेली आहे बघा.
यामध्ये आपल्याला ओरिजिनल आर सी बुक आणि बँक टोटल गाडी नाव व्हायला कुठली अडचण नाही. या गाडीची आपली आजची ऑफर आहे साठ हजार रुपये. बावीसची गाडी आहे, नाव व्हायला कुठल्या प्रकारची अडचण नाही. मित्रांनो, पुढची मोबाईल आहे आपली ड्युएट गाडी. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पस्तीस हजार रुपये. त्यानंतर आपल्याकडं बऱ्याच लोकांची रिक्वेस्ट होती, बुलेट पाहिजे. मित्रांनो, एम एच पंचेचाळीसमध्ये आहे. या गाडीचं original R C book available आहे. गाडी नाव व्हायला कुठलीही अडचण नाही. दोन हजार चौदाची गाडी आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पंच्याहत्तर हजार रुपये. गाडी ब- बघून घ्या, रॉयल एनफिल्ड थंडरबर्ड तीनशे पन्नास. त्याच्यानंतर आपली पुढची गाडी आहे एम एच चोवीसमध्ये <clears throat> Honda. या गाडीमध्ये आपल्याला सेल लेटर, बँकेची नोटरी मिळणार आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पंचावन्न हजार रुपये. दोन हजार बावीसची गाडी आहे मित्रांनो. त्याच्यानंतर होंडा शाईन शंभर सी सी गाडी, एकदम ॲव्हरेजवाली गाडी, दोन हजार चोवीसची गाडी मित्रांनो, एम एच बारामध्ये. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पंचावन्न हजार रुपये. एकदम गुड कंडिशन गाडी. पुढची गाडी आहे मित्रांनो शाईन, सी बी शाईन, दोन हजार वीसची गाडी आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे अठ्ठेचाळीस हजार रुपये. एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. पुढची गाडी मित्रांनो आपली S P C B shine, दोन हजार बावीसची गाडी आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पंचावन्न हजार रुपये. एम एच बेचाळीसमध्ये गाडी आहे. गाडीची कंडिशन पाहून घ्या. आपण गाडी अं, दाखवत आहे तुम्हाला. पुढची गाडी आहे आपल्याकडे पल्सर, एम एच बेचाळीसमध्ये आहे, ब्ल्यू कलरमध्ये आहे. N S one twenty five Pulsar, दोन हजार बावीसची गाडी आहे मित्रांनो. या गाडीची आपली आजची ऑफर आहे साठ हजार रुपये. एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. त्याच्यानंतर आपली पुढची गाडी आहे पल्सर, दोन हजार एकोणीसची गाडी. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पन्नास हजार रुपये. सर्वांची आवडती गाडी रायडर, दोन हजार तेवीसची गाडी, एम एच तेवीसमध्ये गाडी आहे. एकदम गाडीची कंडिशन पाहून घ्या, गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडी आपण बघून घेऊ शकता. या गाडीची आपली आजची ऑफर आहे साठ हजार रुपये. आपल्याकडे एच एफ आहे आता पुढची, एम एच एकवीसमध्ये आहे, दोन हजार बावीसची गाडी आहे मित्रांनो. या गाडीची आपली आजची ऑफर आहे सेहेचाळीस हजार रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या, छान कंडिशनमध्ये गाडी आहे. एच एफ डिलक्स, आपली पुढची एच एफ आहे दोन हजार तेवीसची मित्रांनो, एम एच पंचेचाळीसमध्ये गाडी आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पन्नास हजार रुपये.
गाडीची कंडिशन पाहून घ्या. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे एम एच अकरामध्ये दोन हजार तेवीसची गाडी, एकदम छान कंडिशन गाडी, फक्त पन्नास हजार रुपये. गुड कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. एच एफ डिलक्स, गाडीची कंडिशन पाहून घ्या, फक्त पन्नास हजार रुपयामध्ये. आपली पुढची एच एफ आहे मित्रांनो, दोन हजार चोवीसची गाडी आहे. ही गाडी अनरजिस्टर आहे. ही गाडी आपण नावावर कोण देणार आहे. आत्ता याची किंमत अवेलेबल नाही. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपल्याला या गाडीची किंमत कळणार आहे. ही गाडी नावावर कोण दिली जाईल आपल्याला. पुढची गाडी आहे आपली जिक्सर, फक्त बत्तीस हजारमध्ये मिळणार गाडी मित्रांनो. दोन हजार अठराची स्पोर्ट बाईक जिक्सर बत्तीस हजार रुपये. पुढची गाडी मित्रांनो ग्लॅमर, दोन हजार तेवीसची गाडी आहे. याची ऑफर आपली आहे पंचेचाळीस हजार रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या. त्याच्यानंतर पुढची गाडी आपली आहे पॅशन, दोन हजार वीसची गाडी आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे चाळीस हजार रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या. दोन हजार वीसची गाडी फक्त चाळीस हजार रुपयामध्ये. पुढची गाडी आपली आहे पॅशन, दोन हजार एक बावीसचं मॉडेल आहे. या गाडीमध्ये आपल्याला original R C book available आहे. गाडी नाव व्हायला कुठल्या प्रकारची अडचण नाही. या गाडीची आपली आजची ऑफर आहे संडे स्पेशल पंचेचाळीस हजार रुपये. फक्त पंचेचाळीस हजारमध्ये आपल्याला मिळणार आहे पॅशन. पुढची गाडी आपली आहे ग्लॅमर, दोन हजार एकवीसची गाडी मित्रांनो. या गाडीची आपली आजची ऑफर आहे चाळीस हजार रुपये. छान कंडिशनमध्ये गाडी आहे. अजून नवीन स्टॉक आपल्याकडे आलेला आहे मित्रांनो. याची अजून प्राइसिंग व्हायची आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती मिळून जाईल गाड्यांची. <clears throat> पुढची गाडी आपली आहे शाईन, होंडा सी बी शाईन, दोन हजार एकोणीस. किंमत आहे फक्त त्याची पंचवीस हजार रुपये. पुढची गाडी पण आपली शाईनच आहे, दोन हजार एकोणीसची आहे. या पण गाडीची किंमत आपली आहे पंचवीस हजार रुपये. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे बजाज सिटी हंड्रेड, फक्त पस्तीस हजार रुपये. दोन हजार एकोणीसची गाडी फक्त पस्तीस हजार रुपये. पुढची गाडी आहे म्हणजे बेचाळीसमध्ये प्लॅटिना, एकवीसचं मॉडेल आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे चाळीस हजार रुपये. कंडिशन पाहून घ्या मित्रांनो गाड्यांची. पुढची गाडी आपली आहे sport, T V S sport, दोन हजार तेवीसची गाडी आहे मित्रांनो. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पंचेचाळीस हजार रुपये, फक्त पंचेचाळीस हजार रुपये टी व्ही एस स्पोर्ट. पुढची गाडी मित्रांनो रेडॉन. या गाडीमध्ये आपल्याला original R C book available आहे. नाही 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 या- या गाडीमध्ये आर सी बुक नाही आहे. सेल लेटर, बँक नोटरी मिळणार आहे. दोन हजार वीसची गाडी आहे मित्रांनो. या गाडीची आपली आजची ऑफर आहे चाळीस हजार रुपये. पुढची गाडी मित्रांनो एस पी शाईन, दोन हजार वीसचं मॉडेल आहे मित्रांनो. या गाडीची आपली किंमत आहे पंचेचाळीस हजार रुपये, स्पोर्ट बाईक. पुढची गाडी आहे ॲक्टिवा. ॲक्टिवा गाडी दोन हजार अठराची आहे मित्रांनो. या गाडीची आपली आजची ऑफर आहे तीस हजार रुपये. एम एच बेचाळीसमध्ये गाडी आहे. सेल लेटर, बँकेची एन ओ सी, नोटरी मिळणार आपल्याला. ज्या गाडीमध्ये आर सी आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. पुढची गाडी आहे महिंद्रा गुस्टो, दोन हजार पंधराची गाडी मित्रांनो, सर्वात स्वस्त गाडी आपल्याकडे, फक्त अठ्ठावीस हजार रुपये. गाडी एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. पुढची गाडी आहे आपल्याकडं दोन हजार चोवीसची रायडर. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पासष्ट हजार रुपये, दोन हजार चोवीस रायडर. पुढची गाडी आपली मित्रांनो होंडा एस पी शाईन, दोन हजार सोळा मॉडेल. ही गाडीची आपली आजची ऑफर आहे तीस हजार रुपये. पुढची गाडी मित्रांनो एम एच अकरामध्ये दोन हजार चौदाची गाडी आहे प्लेजर. कंडिशन छान, गाडीची किंमत फक्त अठ्ठावीस हजार रुपये. पुढची गाडी मित्रांनो, सर्वात छान गाडी ॲक्सेस, दोन हजार चोवीस मॉडेल. या गाडीची आपली आजची ऑफर आहे बहात्तर हजार रुपये. एकदम गुड कंडिशन, शोरूम पीस गाडी, एम एच पंचेचाळीसमध्ये गाडी अवेलेबल आहे. त्याच्यानंतर आपली पुढची गाडी आहे एम एच बेचाळीसमध्ये दोन हजार बावीसची गाडी आहे मित्रांनो, ज्युपिटर. या गाडीची आपली आजची ऑफर आहे बावन्न हजार रुपये. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे दोन हजार चोवीसची ज्युपिटर. या गाडीची आपली आजची ऑफर आहे बासष्ट हजार रुपये. व्हाईट कलरमध्ये गाडी आहे मित्रांनो, एकदम छान कंडिशन गाडी, फक्त बासष्ट हजार रुपये, दोन हजार चोवीसची गाडी. पुढची गाडी आहे म्हणजे बेचाळीसमध्ये दोन हजार तेवीसची गाडी. या गाडीची आपली आजची ऑफर आहे बावन्न हजार रुपये. छान कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. पुढची गाडी टी व्ही एस ज्युपिटर. या गाडीची एम एच तेरामध्ये गाडी आहे, एकवीसची गाडी आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे बेचाळीस हजार रुपये. पुढची गाडी आहे ज्युपिटर, दोन हजार बावीस मॉडेल. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पन्नास हजार रुपये. पुढची गाडी आपली आहे ॲक्सेस, दोन हजार चोवीसची गाडी मित्रांनो. या गाडीची आजची ऑफर आहे पन्ना साठ हजार रुपये मित्रांनो, एम एच त्रेपन्नमध्ये फलटण आर टी ओ. पुढची गाडी आहे ब्ल्यू कलरमध्ये दोन हजार एकवीसची गाडी ॲक्टिवा. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पस्तीस हजार रुपये. पुढची गाडी आहे डेस्टिनी, दोन हजार चोवीसची गाडी आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पंचावन्न हजार रुपये. त्याच्या पुढची गाडी आपली ॲक्टिवा. ॲक्टिवा दोन हजार बावीसची गाडी, स्पेशल ऑफर आहे पंचेचाळीस हजार रुपये. स्वस्त गाडी ॲक्टिवा, ओनली पंचेचाळीस हजार रुपये. पुढची आपली दोन हजार बावीसची गाडी आहे, इलेक्ट्रिक बाईक आहे. या गाडीमध्ये आपल्याला charger, original R C available आहे. या गाडी आपली आजची किंमत आहे पंचावन्न हजार रुपये. आता बाकीच्या गाड्या आपल्याला अजून अ, चालूमध्ये यायच्या आहेत. त्याच्यानंतर आपली पुढची गाडी आहे आर वन फाईव्ह, दोन हजार चौदाची गाडी आहे. Original R C book available आहे. गाडी नाव व्हायला कुठल्या प्रकारची अडचण नाही. एकदम व्ही आय पी नंबरमध्ये गाडी आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पन्नास हजार रुपये. आपण गाडीची कंडिशन पाहून घ्या. चला, पुढच्या गाड्या बाहेर आहेत, बघू आपण.
तर मित्रांनो, आता स्पोर्ट बाईक बघूया आपण. Sport bike Apache one sixty T V S, दोन हजार चोवीसची गाडी आहे मित्रांनो. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पंच्याहत्तर हजार रुपये. एकदम गुड कंडिशन, गाडीची कंडिशन पाहून घ्या. स्क्रॅच नाही, काही नाही, गुड कंडिशन गाडी. सेल लेटर, बँकेची एनओसी, नोटरी, फक्त पंच्याहत्तर हजार रुपये. पुढची गाडी आहे मित्रांनो टी व्ही एस रायडर. मित्रांनो, गाडी दोन हजार तेवीसची गाडी आहे, एम एच पंचवीसमध्ये आहे. या गाडीची आपली आजची ऑफर आहे साठ हजार रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या. ब्लॅक गाडी, ब्लॅक कंडिशनमध्ये गाडी आहे. पुढची गाडी आहे मित्रांनो एम एच चोवीसमध्ये रायडर, दोन हजार तेवीसची गाडी आहे. या पण गाडीची आपली आजची ऑफर आहे साठ हजार रुपये.
Under the boughs where the shadows
यानंतर पुढची रायडर, एकदम गुड कंडिशन गाडी, दोन हजार चोवीसची गाडी मित्रांनो. गाडी बघून घ्या कशी गाडी आहे, एकदम गुड कंडिशन गाडी. चारी बघून बघून घ्या. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पासष्ट हजार रुपये. एकदम छान गाडी, रायडर स्पोर्ट गाडी, भरपूर रायडर अवेलेबल आहेत आपल्याकडे. पुढची गाडी आपल्या स्प्लेंडर, मार्च दोन हजार पंचवीसची गाडी आहे मित्रांनो. या गाडीची आपली आजची ऑफर आहे मित्रांनो पासष्ट हजार रुपये. फक्त सहा महिन्याची गाडी मित्रांनो, पाच सहा महिन्याची गाडी पासष्ट हजारमध्ये मिळणार आपल्याला. त्याच्यानंतर आपली पुढची गाडी आहे ज्युपिटर, दोन हजार बावीसची गाडी मित्रांनो. एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. या गाडीची आपली आजची ऑफर आहे पंचावन्न हजार रुपये. गाडी बघून घ्या, एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. सेल लेटर, बँकेची एन ओ सी, नोटरी मिळणार आहे आपल्याला. आपली पुढची गाडी आहे <clears throat> Vespa, दोन हजार बावीसची गाडी आहे. या गाडीमध्ये original R C book available आहे. गाडी नाव व्हायला कुठलीही अडचण नाही. या गाडीची आपली आजची ऑफर आहे साठ हजार रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या, छान कंडिशनमध्ये गाडी, R C original. F Z M H बेचाळीसमध्ये मित्रांनो, दोन हजार एकवीसची गाडी. गाडीची कंडिशन पाहून घ्या. या गाडीमध्ये original R C book available आहे. ही गाडी आपल्याला फक्त मिळणार सत्तर हजारमध्ये. गाडी फुल कंडिशन गाडी मित्रांनो, फक्त सत्तर हजारमध्ये स्पोर्ट बाईक आपल्याला मिळणार आहे. F Z, R C book original available, सत्तर हजारमध्ये. पुढची गाडी R one five, M H बारामध्ये गाडी, एकदम स्पोर्ट लुक, छान गाडी. या गाडीची आपली आजची ऑफर आहे एक लाख रुपये. आर वन फाईव्ह एक लाख रुपये फक्त. ब्ल्यू कलरमध्ये गाडी, एम एच बारामध्ये गाडी. गाडीची कंडिशन पाहून घ्या. आपली पुढची गाडी आहे पल्सर, दोन हजार तेवीसची गाडी मित्रांनो. या गाडीमध्ये तुम्हाला original R C book available आहे. या गाडीची संडे स्पेशल ऑफर आहे पासष्ट हजार रुपये. आपण गाडीची कंडिशन पाहून घ्या. एम एच बारामध्ये गाडी आहे मित्रांनो, फक्त पासष्ट हजार रुपये. पुढची गाडी मित्रांनो, सर्वांची आवडती युनिकॉर्न.
बघा, दोन हजार अठराची गाडी मित्रांनो. या गाडीची आपली फायनल ऑफर आहे मित्रांनो सत्तर हजार रुपये. गाडीची कंडिशन पाहून घ्या. युनिकॉर्न सर्वांची आवडती गाडी. ऑफर आहे फक्त सत्तर हजार रुपये. दोन हजार अठराची गाडी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण पुढच्या आठवड्यात येणाऱ्या गाड्यांची माहिती घेऊया. चला तर मित्रांनो, आपण स्टॉक आपला पाहिलेला आहे. अजून आपल्याकडे जवळजवळ एक तीस पस्तीस गाड्या येणार आहेत मित्रांनो. त्याची पण तुम्हाला माहिती देतो मी तुम्हाला. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपण हा सर्व स्टॉक दिवाळीमुळे उपलब्ध केलेला आहे. यामध्ये आता पुढचा येणारा स्टॉक आहे आपल्याकडं स्पोर्ट आहे. दोन हजार चोवीसची गाडी आहे. स्पोर्ट येणार आहे आपल्याला आहे. दोन गाड्या येणार आहेत आपल्या तेवीस चोवीसच्या. स्प्लेंडरमध्ये मित्रांनो अजून आपल्याकडं साधारणतः एक पंधरा स्प्लेंडर येणार आहे आपल्याला. त्या सगळ्या बावीस तेवीस चोवीसच्या आहेत. शाईन शंभर सी सी बऱ्याच लोकांची करून होती, त्या तीन गाड्या येणार आहेत. त्याच्यानंतर रायडरमध्ये आपल्याकडे जवळजवळ पाच गाड्या येणार आहेत. रेडॉन येणार आहे. पल्सर वन ट्वेंटी फाईव्ह दीडशे येणार आहे. पल्सरमध्ये मित्रांनो आपल्याला सहा गाड्या येणार आहेत पल्सरमध्ये. त्याच्यानंतर प्लेजर येणार आहेत, ज्युपिटर येणार आहेत, एच एफ येणार आहेत, ग्लॅमर आहे, अजून जिक्सर आहे, ॲक्टिवा आहेत. अशा जवळजवळ आपल्या एक पस्तीस गाड्या येणार आहेत मित्रांनो. आपण दिवाळीमुळं बऱ्याच लोकांना लांबून लांबून लोक गाड्या येतात, घ्यायला येतात. त्यामुळे लोकांना व्हरायटी बघायला भेटली पाहिजे आणि जो स्टॉक हा पूर्ण भरलेला पाहिजे. मित्रांनो, ज्यांना गाडी घ्यायची असेल त्यांनी एकदा अवश्य भेट द्या. भरपूर स्टॉक आपल्याकडे उपलब्ध आहे. नक्कीच तुम्हाला गाडी आवडेल आणि आपल्याकडे रेट सगळ्यात रिझनेबल आहेत, लोकांना परवडणारे आहेत. त्यामुळे मित्रांनो, आपण सर्वांनी आत्तापर्यंत प्रेम दिलं, असंच प्रेम यापुढेही द्या आणि एकदा अवश्य भेट द्या श्री मोटर्स बारामती. धन्यवाद मित्रांनो.